प्रणव, एकूणच आपण बघितलं तर काल रात्री 1:47 प्रमोद सावंत यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतलेली आहे. एकूणच Goa तल्या ह्यापूर्वीच्या जर घडामोडी बघितल्या, राजकीय घडामोडी, तर त्या एका रात्रीत घडलेल्या आहेत. मात्र ह्यामुळे काँग्रेसला मोठा धक्का बसलाय, कारण की 4-5 वेळा सत्ता स्थापनेचा दावा खरं तर राज्यपालांकडे करूनही कुठेही त्यांचा गळ त्यांना कुठलाही सत्ता स्थापन करता आलेली नाहीये. त्यामुळे काँग्रेससाठी हा एक मोठा धक्का म्हणावा लागेल.
नक्कीच काँग्रेससाठी हा खरं तर सगळ्यात मोठा धक्का आहे, कारण काँग्रेसनं या अगोदरच आपला दावा जो आहे तो केला होता की आमच्याकडे 14 आमदार आहेत, त्याचबरोबर इतर मित्रपक्षांचा देखील आम्हाला पाठिंबा आहे, त्यामुळे आम्हाला सत्ता स्थापनेसाठी बोलवावं असं मृदुला सावंत जे राज्यपाल आहेत यांच्याकडे वारंवार विनंती पत्रव्यवहार हे काँग्रेसकडनं करण्यात आलं होतं.
हम्म
मात्र तरी देखील काँग्रेसला या ठिकाणी बोलवण्यात आलं नाही असा आरोप देखील काँग्रेसनं केलेला आहे. आणि काल साधारणतः काल परवा रात्री नितीन गडकरी ज्यावेळी Goa मध्ये दाखल झाले आणि त्यानंतरच ह्या सगळ्या राजकीय घडामोडी ज्या आहेत त्या वेगाने घडत गेल्या.
हम्म
जे Goa फॉरवर्ड आहेत, महाराष्ट्रीय गोमंतक पक्ष आहे आणि अपक्ष आहेत, या सगळ्यांची मनधरणी करण्यासाठी नितीन गडकरी यांनी मॅरेथॉन बैठका ज्या आहेत त्या घेतल्या.
हम्म
त्यानंतर अमित शहा ज्या संध्याकाळच्या दरम्यान काल हे Goa मध्ये दाखल झाले, अमित शहानी देखील नितीन गडकरी आणि ह्या सगळ्या इतर पक्ष आणि भाजपच्या आमदारांच्या बैठका ज्या आहेत त्या घेतल्या.
हम्म
आणि त्यानंतर एक नाव जे पुढे आलं ते म्हणजे डॉक्टर प्रमोद सावंत यांचं नाव पुढे आलं आणि प्रमोद सावंत हे Goa चे पर्रीकरांचे वारसदार ठरलेले आहेत. आणि प्रमोद सावंत यांनी काल रात्री 1:45च्या दरम्यान आपला शपथविधी जो आहे तो पूर्ण केला.
हम्म
कोंकणी भाषेमध्ये त्यांनी शपथ जी आहे ती घेतली आणि त्यांच्याबरोबर इतर 11 जणांनी काल कॅबिनेट दर्जाची जी आहे कॅबिनेटची काल शपथ जी आहे ती घेतलेली आहे.
हम्म अगदी अगदी. पण त्याचबरोबर एक महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे अर्थातच मनोहर पर्रीकरांसारखं नेतृत्व करण्याची क्षमता किंवा मित्रपक्षांना एकत्र ठेवण्याची क्षमता प्रमोद सावंत यांच्याकडे आहे का, हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण की आज मित्रपक्षांना त्यांच्यासाठी नेहमीच प्रयत्नशील असलेले पर्रीकर, त्यांच्यामधला एक वेगळा नेतृत्व गुण प्रमोद सावंत यांच्यामध्ये पाहायला मिळू शकतो का येणाऱ्या काळामध्ये?
नक्कीच प्रमोद सावंत हे मूळचे पेशाने डॉक्टर आहेत आणि विशेष म्हणजे हे RSSच्या पठडीमध्ये तयार झालेला माणूस आहे आणि RSSचे माणसं ही फार शांत स्वभावाची असतात, सगळ्यांना एकत्र घेऊन जाणारे असतात अशा पद्धतीचं म्हटलं जातं. तसाच स्वभाव प्रमोद सावंत यांचा आहे. प्रमोद सावंत हे गेल्या 2012 पासून Goa विधानसभेमध्ये आमदार म्हणून आहेत. गेल्या वर्षी प्रमोद ज्यावेळी पर्रीकरांचं मंत्रिमंडळ ज्यावेळी स्थापन झालं त्यावेळी प्रमोद सावंत यांच्यावर फार मोठी जबाबदारी जी आहे ती देण्यात आली होती. सभापती झाले होते प्रमोद सावंत आणि सर्वांना बरोबर घेऊन जातात असं इथले गोवेकर जे आहेत ते सांगतात आणि त्यामुळे प्रमोद सावंत यांच्यात ती क्षमता आहे सर्वांना एकत्र घेऊन जाण्याची, जी मनोहर पर्रीकरांमध्ये होते आणि त्यामुळेच प्रमोद सावंत यांचं नाव हे आघाडीवर आलं आणि प्रमोद सावंतच्या नावाला जे पक्ष आहेत त्यांनी विरोध केला नाही. मात्र काही वेळापूर्वीच सुदिन ढवळीकर हे नाराज झाले होते, मात्र त्यांची समजूत देखील काढण्यात भाजपला यश आलं आणि सुदिन ढवळीकर यांनी देखील रात्री काल शपथ जो आहे ती घेतलेली आहे.
अगदी अगदी धन्यवाद प्रणव ह्या संपूर्ण माहितीबद्दल.